हॉटेल महारुद्र ग्राहकांच्या पसंतीचं ठिकाण ठरतंय. वरणगाव शहरातील हॉटेल महारुद्र हे अल्पावधीतच ग्राहकांच्या विशेष पसंतीस उतरले आहे. निसर्गरम्य वातावरण, प्रशस्त जागा, दर्जेदार सेवा आणि संपूर्ण शाकाहारी मेनू यामुळे हे हॉटेल विविध खासगी व पारंपरिक कार्यक्रमांसाठी लोकांची पहिली पसंती ठरत आहे. हायजेनिक व लाईव्ह किचनची सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. हॉटेलमध्ये स्वच्छतेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले असून हायजेनिक किचन आणि लाईव्ह किचन या आधुनिक सुविधा येथे उपलब्ध आहेत. त्यामुळे जेवणाच्या गुणवत्तेबाबत ग्राहकांचा पूर्ण विश्वास जिंकण्यात हॉटेल यशस्वी ठरले आहे. सर्व कार्यक्रमांसाठी हे आदर्श स्थळ ठरत आहे. लग्न, वाढदिवस, साखरपुडा, नामकरण तसेच इतर शुभकार्यांचे आयोजन येथे सातत्याने केले जाते. आधुनिक सुविधा आणि निसर्गाच्या सान्निध्यातील ही जागा पुणे, मुंबईसारख्या शहरांतील अनुभव देणारी असल्याचे ग्राहकांकडून सांगितले जाते. या ठिकाणी कुटुंबवत्सल वातावरण आहे. लहान मुलांसाठी आकर्षक खेळणी व स्वतंत्र प्ले एरिया येथे उपलब्ध आहे. त्यामुळे कुटुंबातील सर्व वयोगटातील लोकांना येथे समाधानकारक अनुभव मिळतो. सौंदर्य, सुविधा आणि स्वाद यांचे अद्वितीय मिश्रण असल्याने कार्यक्रमात विशेष रंगत येते. हॉटेल महारुद्र हे आज वरणगावातील एक लोकप्रिय ठिकाण बनले आहे. सौंदर्य, सुविधा आणि स्वाद यांचे उत्तम मिश्रण इथे पाहायला मिळते. संपर्कासाठी मोबाईल नंबर आशिष चौधरी सर 8830121377, राहुल भाऊ चौधरी 779670. हॉटेल महारुद्र ग्राहकांच्या पसंतीचं ठिकाण ठरतंय. वरणगाव शहरातील हॉटेल महारुद्र हे अल्पावधीतच ग्राहकांच्या विशेष पसंतीस उतरले आहे. निसर्गरम्य वातावरण, प्रशस्त जागा, दर्जेदार सेवा आणि संपूर्ण शाकाहारी मेनू यामुळे हे हॉटेल विविध खासगी व पारंपरिक कार्यक्रमांसाठी लोकांची पहिली पसंती ठरत आहे. हायजेनिक व लाईव्ह किचनची सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. हॉटेलमध्ये स्वच्छतेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले असून हायजेनिक किचन आणि लाईव्ह किचन या आधुनिक सुविधा येथे उपलब्ध आहेत. त्यामुळे जेवणाच्या गुणवत्तेबाबत ग्राहकांचा पूर्ण विश्वास जिंकण्यात हॉटेल यशस्वी ठरले आहे. सर्व कार्यक्रमांसाठी हे आदर्श स्थळ ठरत आहे.